मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ सध्या कोल्हापुरात होणार आहे. मित्रांनो लक्षात ठेवायचे, अशाच प्रकारचे तुम्हाला chalu ghadamodi प्रश्न विचारले जातात. आता महत्वाचा मुद्दा बघा याच्यामध्ये, अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून कोल्हापूर या ठिकाणी आता आपल्या महाराष्ट्रातलं चौथं खंडपीठ होणार आहे. मग लक्षात ठेवा, तुम्हाला याबद्दल आधीचे खंडपीठ सुद्धा माहिती पाहिजेत. यासाठी लक्षात ठेवायचं, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, पणजी व कोल्हापूर या ठिकाणी एकूण मुंबई high court चे सध्या खंडपीठ आहेत. तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो, एकूण खंडपीठ किती आहेत? तर एकूण चार खंडपीठ आहेत. सर्वाधिक आपल्या महाराष्ट्रामध्ये इथं मुंबईला आहेत. लक्षात ठेवायचं मित्रांनो, अशाच प्रकारे तुम्हाला प्रश्न विचारले जातात. पुढचा महत्वाचा मुद्दा बघा, उच्च न्यायालय. आता जर मुंबई high court म्हटलं, बॉम्बे high court म्हटलं, म्हणजे उच्च न्यायालय आपलं महाराष्ट्र राज्यामधलं, तर लक्षात ठेवायचं या संदर्भात आपल्याला घटनात्मक तरतुदीचा आढावा घेतला पाहिजे. कलम दोनशे चौदा नुसार उच्च न्यायालयाची तरतूद केलेली आहे. एकूण भारतामध्ये सध्या पंचवीस उच्च न्यायालय आहेत आणि लेटेस्ट कोणतं आहे तर पंचवीसावं अमरावती म्हणजेच आंध्र प्रदेशची राजधानी आहे, त्या ठिकाणी आपलं उच्च न्यायालय आहे पंचवीसावं भारतामधलं. पहिलं होतं मित्रांनो कलकत्तामध्ये अठराशे बासष्ट साली, दुसरं होतं मुंबईमध्ये. सर्वाधिक न्यायाधीश अलाहाबाद या ठिकाणी आहेत. अलाहाबादच्या high court मध्ये लक्षात ठेवायचं मित्रांनो, एकूण एकशे साठ न्यायाधीश आहेत, म्हणजे खूप संख्या मोठी आहे. सर्वात कमी आहेत मित्रांनो सिक्कीममध्ये, फक्त तीनच न्यायाधीश आहेत. आणि खंडपीठ जास्त असणार म्हणजे खंडपीठ सगळ्यात जास्त बघायला गेलं आपल्या एकूण भारतामध्ये तर चौदा न्यायालयांना खंडपीठ मान्यता दिलेली आहे. आलं का लक्षात? पुढचा बघूया आपण मुंबई उच्च न्यायालयाबद्दल काही महत्वाच्या घडामोडी आपल्याला बघायच्या आहेत. स्थापना आहे मित्रांनो चौदा ऑगस्ट अठराशे बासष्ट या रोजी. न्यायाधीश एकूण चौऱ्याण्णव आहेत, अलाहाबादला एकशे साठ आहेत. लक्षात ठेवायचं. कार्यक्षेत्र तर महाराष्ट्र, गोवा, दीव दमन, दादरा नगर हवेली. मित्रांनो लक्षात ठेवायचं तर दीव दमन, दादरा नगर हवेलीला सुद्धा म्हणजे हे आपले युनियन टेरिटरीज आहेत, यामध्ये सुद्धा या एकूण कार्यक्षेत्रामध्ये आलेले असतात. ठीक आहे, पुढचं आपण बघूया, पहिले मुख्य न्यायाधीश कोण होते? तर मुंबईच्या मुंबई high court च्या स्थापनेपासून पहिले ब्रिटिश व्यक्ती होते, ते होते मुख्य न्यायाधीश सर मॅथ्यू रिचर्ड सॉस हे व्यक्ती होते. आणि जर पहिले भारतीय विचारले तर सगळ्यात प्रतिष्ठित महत्वाची व्यक्ती ते म्हणजे एम सी छागला. सगळ्यांना माहिती असेल, संविधानाचा अभ्यास करताना त्यांनी सुद्धा काही त्याची कथनं वाचली असतील. त्यानंतर सध्या बॉम्बे high court चे कोण चीफ जस्टिस आहेत, कोण मुख्य न्यायाधीश आहेत, त्यांचं नाव आहे आलोक आराधे. मित्रांनो करंट अफेअर्सला खूप जास्त महत्वाचं आहे. आलं लक्षात? तर अशा प्रकारच्या घडामोडी तुम्हाला बघण्यासाठी किंवा अपडेट ठेवण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.